राज्यातील अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घेण्याचा आदेश न्यायालयाने नुकताच दिला असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी राजकीय बैठका, चर्चा आणि रणनीती ठरवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. राज्यात सध्या महायुतीचं सरकार असून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार पाहत आहेत आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे ajit pawar हे दोघेही उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. मात्र या तिघांमध्ये कायमच मतभेद किंवा विसंगती किंवा वाद पाहायला मिळतात. मात्र आता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपने महायुती म्हणून एकत्र लढू असं म्हटलं असलं तरी अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात. तर महाविकास आघाडीमध्ये अद्याप शिवसेना उबाठा नियोजनबद्ध डाव टाकत आहे, तर काँग्रेस बॅकफूटवर दिसत आहे. कारण मास लीडर राज्यात काँग्रेसकडे दिसत नाही. जे नेते आहेत ते विभागवार त्यांची शक्ती आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांचं मात्र काही प्रमाणात बैठका, नेत्यांतील चर्चा आणि जबाबदाऱ्या वाटून दिल्याचं दिसत आहे. तसंच त्यांची जलद नाही तर संथ गतीनं नियोजन सुरू असल्याचं देखील समजतंय. त्यातच विधानसभेच्या पराभवामुळे म्हणजे पक्षाला अपयश आल्याने प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पदमुक्त करण्याचे वक्तव्य केलेलं आहे. मात्र भाजप आणि संघ यांचे प्रत्येक निवडणुकीत सूक्ष्म असं नियोजन असल्याने त्यांना यश हे कायमच मिळत जातं, असं देखील अनेक जाणकारांचं, राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि तशा चर्चा देखील होत असतात. भाजपसाठी मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक महानगरपालिका अत्यंत महत्त्वाच्या अशा मानल्या जात आहेत. त्यातच उद्धव ठाकरे यांच्या हातातून मुंबई महानगरपालिका काबीज करायची असा चंगच मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी बांधलेला आहे. त्यामुळे राज ठाकरे यांच्याशी देखील त्यांची वारंवार वरवर चर्चा होतच असते. तसंच ठाकरे बंधू एकत्र येणार अशा देखील चर्चा कायमच सुरू आहेत. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीपूर्वी कोण कोणाच्या उशाला बसणार हे तेव्हाच कळेल, तोवर फक्त अंदाजच लावले जाऊ शकतात. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये भाजपच्या मदतीसाठी पुन्हा एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सरसावल्याचं दिसत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची रविवारी नागपुरात रेशीमबाग येथील कार्यालयात महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली. संघाच्या सर्व बत्तीस संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीत सहभागी झाले होते असं देखील म्हटलं जात आहे. या संघटनांची विदर्भ प्रांतस्तरीय ही बैठक असली तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता या बैठकीत भाजपच्या विदर्भातील सर्व आमदारांना, खासदारांना बोलावण्यात आलेले होते. यावेळी झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत स्वतः मुख्यमंत्री devendra fadanvis, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राजू तोडसाम, मंत्री पंकज भोयर, आमदार संजय कुटे, किशोर जोरगेवार, सुधीर मुनगंटीवार, आमदार समीर कुणावार, डॉक्टर नरोटी, मंत्री अशोक उईके, सुमित वानखेडे, मंत्री आकाश फुंडकर, माजी खासदार हंसराज अहिर, आमदार आशिष देशमुख आणि इतर काही महत्त्वाचे नेते पदाधिकारी देखील उपस्थित होते असं देखील म्हटलं जात आहे. आता संघाचं हे बळ आणि नेटकी रणनीती भाजपसाठी काय करिश्मा करणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. राज्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका आणि इतर निवडणुका पार पाडणार आहेत. जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणजे शॅडो आमदारच असतो. त्यामुळे सर्व पक्षातील नेत्यांनी आणि गाव पुढाऱ्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधण्यास सुरुवात केली आहे. कारण स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पडघम वाजण्यास आता सुरुवात झालेली आहे. दरम्यान एरवी अशा बैठका हा संघाचा नियमित उपक्रम असला तरी या बैठकीला खुद्द मुख्यमंत्री devendra fadanvis हे तब्बल पाच तासाहून अधिक उपस्थित असल्याचं म्हटलं जात आहे. त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि विदर्भातले भाजपचे मंत्री आणि आमदार खासदार देखील उपस्थित होते. या उपस्थितीमुळे ही भाजप आणि संघाची समन्वय बैठकच होती यात मात्र शंका घेण्यासारखं काहीच नाही. तसंच या बैठकीदरम्यान भाजपने संघ पदाधिकाऱ्यांसमोर आपला निवडणुकीचा रोडमॅप मांडला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आगामी निवडणुकांमध्ये अधिकाधिक मतदारांना मतदान केंद्रापर्यंत नेण्याचा निर्धार करण्यात आलेला असून मतदारांशी थेट संवाद साधून सरकारच्या योजनांची माहिती देण्याचे नियोजन देखील आहे. तसंच या निवडणुकीत देखील संघाच्या माध्यमातून भाजपला बूथ स्तरावर संघटन शक्ती मिळणार आहे आणि संघाच्या माध्यमातून ग्रामीण आणि आदिवासी भागांमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavisांनी यांच्या कार्यकाळात किंवा त्यांच्या सरकारच्या काळात योजनांचा प्रसार करून भाजप पाठिंबा वाढवण्यावरती भर देण्यात येणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पूर्वीही अशाच पद्धतीने संघ आणि भाजपमध्ये अनेक बैठका देखील पार पडलेल्या होत्या. त्यानंतर आलेल्या विधानसभा निवडणुकांच्या निकालांच्या माध्यमातून संघाने त्या निवडणुकीत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या काय भूमिका बजावली हे आपण पाहिलेलं आहे. संघाची कुमक आणि ग्रासरूट स्तरावरील कार्यकर्त्यांचे जाळे त्यांच्या जोरावरती भाजप स्थानिक निवडणुकांमध्ये यश मिळवण्यासाठी सज्ज आहे. या निवडणुकीत स्थानिक मुद्दे, विकास कामांचा प्रचार आणि विरोधकांवर आक्रमक टीका ही भाजपची प्रमुख रणनीती असू शकते. दरम्यान मराठा आंदोलनामुळे लोकसभेमध्ये बॅकफूटवर गेलेल्या भाजप आणि मित्रपक्षांना विधानसभेत घवघवीत यश मिळाले आहे. त्याच पद्धतीने आता रणनीती ठरवली जात आहे. संघामुळे भाजपला किती फायदा होणार हे पाहावे लागणार आहे. तसंच महाविकास आघाडी कशा पद्धतीने रणनीती आखते ते देखील पाहावे लागणार आहे. एकूणच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोण कोणाला मत देणार आणि आखाडा मारणार आणि गुलाल उधळणार हे देखील पाहावे लागणार आहे. त्यानंतरच या पक्षांची आपल्याला खऱ्या अर्थानं ताकद ग्रामीण भागात किती प्रमाणात आहे हे देखील कळणार आहे. मात्र आता भाजप आणि संघ यांच्या एकत्रित येण्याने आणि संघाच्या पाठिंब्याने भाजपला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर फायदा होतो हे देखील पाहावं लागणार आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमके काय वाटतं हे कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.